शेतकऱ्यांसाठी किंवा पूर्ण संपूर्ण गावासाठी तो फायदा आहे.
हा.
म्हणजे हे शेतकरी जे आहेत आता आहेत यांची
आम्ही भूमिहीन होतो फार ते.
इथं लोकांची जी जमिनी जाणार आहे, बाधित लोकांना याचा फायदा काय?
बाधित लोकांना काय सर, त्याचा काय विषय म्हणजे व्यवसाय करता येणार नाही त्या रस्त्यावर.
त्याच्यावर व्यवसाय करता येणार नाही किंवा तिथं करता येणार, पण त्याच्यासाठी जे त्यांनी स्पॉट असणार आहेत ते स्पॉट जनरली काय होते, टेंडर करून विकले जातात किंवा तिथं लीजवर दिले जातात भाड्याने वगैरे. दर 30 किलोमीटरवरला आपण फॅसिलिटी सेंटर ठेवतो, तिथं पेट्रोल पंप असतो, त्याच्यानंतर हॉटेल असतं, थोडं रेस्ट रूम असतात वगैरे, तर ती सुविधा तिथं आपण नाही, ती शेतकऱ्यासाठी देतात नाही, ते आहे ना तो नाही, आम्ही वापरत नाही, कोणी वापरत नाही.
ती शेतकऱ्यांसाठी देणार का? का तुम्हीच वापरणार तुमचे लोक?
ऐकून घ्या, त्याची पारदर्शक पद्धती आहे.
नाही नाही, तो साहेब तुमचा मुद्दा कसा असणार, ती जमीन तुम्ही आमच्या ताब्यातून घेणार.
साहेब आता इकडे ऐका, तुम्ही लक्ष द्या, तुम्ही शेतकऱ्याला जमलं तर एवढ्या शेतकऱ्याला एक स्पॉट देता येऊ शकतो का?
नाही नाही नाही, त्याचा अजून पर्याय आहेतच ना.
हा,
काही शेतकऱ्यांना व्यवसायासाठी द्या, काही शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये
तुम्हाला तो ऐका, तो ऑप्शन तुम्हाला पण भरता येतो, तुम्ही टेंडर मध्ये कॉम्पीट करू शकता आणि तुम्हाला तो जागा मिळू शकते.
त्या टेंडर मध्ये आम्ही टिकणारच नाही.
नाही, टेंडर
का आमची जेवढी जमीन जाते तेवढी जमीन घेऊन द्या आम्हाला, पैसे नको, काय अडचण आहे? काय अडचण आहे? एक रुपया देऊ नका आम्हाला. आमची जेवढी जमीन जाते ना तेवढी आमच्या शेजारी 1 किलोमीटरच्या आतमध्ये आम्हाला जमीन घेऊन द्यायला द्यावं.
तुमच्या पहिल्या प्रश्नात उत्तर देतो की हा रस्ता शेतकऱ्यांना किंवा गावाचा विचारून केलेला नाही, हा रस्त्या करण्याबद्दलचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता शासन कोण आहे आपणच आहे, राज्य सरकार नाही, केंद्र सरकार नाही, राज्य शासनाचा प्रकल्प आहे.
म्हणजे केंद्र सरकारने का राज्य सरकारने ते एकदा जाहीर करा.
राज्य शासनाने हा निर्णय घेतला, ह्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे, त्याप्रमाणे अलाइनमेंट फिक्स केलेली आहे, त्याप्रमाणे हे जमीन अक्वायर करण्याचं नोटिफिकेशन काढलेलं आहे. आलं लक्षात? आता हा काही वैयक्तिक अधिकाऱ्यांनी कुणी काही ठरवलेला नसतो. आता आम्हाला इकडे हे अंमलबजावणीसाठी आम्हाला ऑर्डर करून दिले की तुम्ही ह्या प्रकल्पाचं काम बघा, त्याप्रमाणे आम्ही आता ह्याचं पुढचं काम बघतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल कदाचित आम्ही जे डिसाईड केले किंवा आम्ही ठरवलं, हे इंडिपेंडंट एजन्सी मार्फत ते शासनाने त्याचे सर्वे केले, त्याच्यानुसार त्याच्या प्रकल्पाची आवश्यकता, फ्युचर प्रॉस्पेक्टस, प्लॅनिंग या दृष्टीने त्या शासनाने सर्वतोपरी विचार करून त्याप्रमाणे ते अलाइनमेंट फिक्स केलेले, त्याप्रमाणे रस्ता नोटिफाय झालाय. आता तुम्ही जो पहिला दुसरा मुद्दा उपस्थित केला की हे नोटिफिकेशन कोणाला माहीत झालेलं नाही, हे नोटिफिकेशन गॅजेटमध्ये पब्लिश झालं, नेमकं त्या पिरियडमध्ये आपली आचारसंहिता आणि इलेक्शन आलेलं होतं, त्यामुळं प्रांत साहेबांना असेल आम्ही सगळेजण इलेक्शनमध्ये बिझी होतो, त्यामुळे आम्हाला तुमच्याशी संवाद साधता आला नाही किंवा तुम्हाला त्या नोटिफिकेशनच्या अनुषंगाने तुम्हाला माहिती मिळाली नसेल. पण आणखी नोटिफिकेशन आहे, सगळीकडे तुम्हाला त्याची कॉपी उपलब्ध आहे, तर सगळीकडे सगळ्यांच्या मोबाईलमध्ये आहे. आलं लक्षात? तुम्हाला
जे इनाम वतनी वर्ग आहेत, इनामी जमीन आहे, रामोशी वतन आहे, महार वतन आहे, मंदिर देवस्थान आहे, यांचे जे रेट आहेत हे शासकीय शासनाने दिलेले जमीन आहे, आम्हाला एक्वायर केली म्हणजे तुमच्याकडून आम्हाला मिळालेली ह्या जमिनींचे रेट जी खास या शेतकऱ्याची मूळ मालकीची जमीन आहे त्यापेक्षा याचा बाजारभाव अगदी सगळ्यात खाली आहे. आणि ह्या जमिनी आतापर्यंत माझ्या अंदाजानं पाबळपासून तर ह्या मार्गाला ह्या जमिनी गेलेल्या आहेत, वतनी जमिनी, तर ह्या जमिनीचे रेट काय धरले जातील आणि अजून एक प्रश्न आहे माझा, याचे रेट जे संपूर्ण आहेत यामध्ये आमचे इथं आसवारे साहेब आहेत, हे साहेब आहेत, तर आम्हाला तुम्हाला एक विनंती करायची का बाबा ज्या वेळेला या जमिनी खरेदी केल्या जातात शासनाकडून, म्हणजे ही लोक जी खरेदी करतात या लोकांच्या, तर यांना काय करते ते मूळ बाजार भावाच्या किमतीपेक्षा कमी दरामध्ये खरेदी खत करतात, म्हणजे ती शासनाची फसवणूक करतात.
सांगतो
आणि तुम्ही जर त्या रेट प्रमाणे आम्हाला मोबदला दिला,
समजला प्रश्न? प्रश्न समजला, मी उत्तर देतो तुम्हाला. आता संपादित होणाऱ्या जमिनीमध्ये बघतो की आपण सरकारी गायरान कुणाला वाटप झालेलं असतंय किंवा काही लोकांच्या वतनाच्या जमिनी येतात, महारवतनच्या वगैरे जमिनी येतात, काही लोकांच्या इनाम जमिनी येतात.
हो,
तर ह्या जमिनीच्या बाबतीमध्ये दर निश्चित करत असताना त्या गावच्या सगळ्या प्रकारच्या जमिनीचा जसा दर निश्चित केला जातो त्याच पद्धतीने ह्याचा दर निश्चित केला जातो. फक्त ह्याच्यामध्ये एक अट असते की ह्या जमिनीचं ज्यावेळेस आपण संपादन करतो त्यावेळेस 10% रक्कम त्याची शासनाला नजराणा म्हणून तुम्हाला भरावं लागते मोबदल्यामध्ये, फक्त 10% रक्कम.
हो,
त्यामुळे मोबदला तुम्हाला इतर जमिनीप्रमाणेच मिळतो. फक्त तुमची वर्ग 2 जमीन आहे त्याच्यावर शासनाची पूर्ण मालकी असते सुरुवातीला, फक्त तुम्हाला वहिवाटी करून तुमचा पोट उपजीविका चालण्यासाठी दिलेली असते. त्यामुळे शासन त्याच्यातली फक्त 10% घेतं आणि 90% तुम्हाला देतं. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, मोबदला व्यवस्थित मिळतो.
पण आमचा भोगवटा वर्ग दोनच आहे ना, एक नाही ना आम्हाला.
वर्ग 2 असला तरी सुद्धा सांगतो तुम्हाला, फक्त तुमच्यामधले 10% पैसे कपात होतील, बाकीचे 90% पैसे तुम्हाला मिळतील.
हो,
बाकीच्या लोकांसारखाच मोबदला मिळणार.
एक तर एखाद्या शेतकऱ्याची 10 गुंठे जमीन आहे आणि त्यातली तुम्ही 5 गुंठे घेतली तर त्या 5 गुंठ्याचं त्याने काय करायचं, त्याला तिथे कसता येईल का? त्यामुळं जे राहिलेले आहेत त्याचे सुद्धा त्याला मोबदला मिळाला पाहिजे. दुसरा प्रश्न, पूर्वी लोकांनी तोंडी वाटप केलेली आहे, एकेका सातबारावर 30-30 नावं आहेत आणि जमीन एकाच्याच ताब्यात आहे, त्याची नुकसान भरपाई तुम्ही कशी देणार? हे दोन प्रश्न महत्वाचे आहेत आणि त्या दृष्टीने त्यांचा विचार व्हावा. आणि प्रत्येकाला माहिती आहे, इथं बसलेल्या प्रत्येकाची ही अडचण आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये त्या बाबांनी सांगितलेला प्रॉब्लेम आहे. सातबारावर अनेक लोकांचे नाव आहेत, लोक संमती द्यायला सगळे एकत्र येत नाहीत, भेटत नाही, त्याच्यामुळे संमती होत नाहीत. आणि बऱ्याच ठिकाणी डिस्प्यूट एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, एका एका गावामध्ये सांगतो 15-15, 20-20 सिव्हिल कोर्टामध्ये लिटिगेशन येतं. जिथे लिटिगेशन आहे त्या जमिनीमध्ये आम्ही संमती करत नाही. त्यानंतर सातबारावर त्या सगळ्या लोकांची संमती असल्याशिवाय आम्हाला संमती करता येत नाही, कारण उद्या कोणतर उठणार आणि संमती हा व्यवहार हा दोघांचा म्युच्युअल अंडरस्टँडिंगचा व्यवहार आहे. तुम्ही संमत आहात, परंतु आम्ही संमती देत असताना किंवा आम्ही संमती स्वीकारत असताना त्या जमिनीमध्ये कुठलाही डिस्प्यूट असता कामा नये, त्या जमिनीवर कुठलाही बोजा असता कामा नये, त्या जमिनीवर कुठलाही न्यायालयीन प्रकरण पेंडिंग असता कामा नये. मग त्या आरओआरची केस असली तरी सुद्धा चालत नाही. आणि त्याच्यानंतर त्या जमिनीमध्ये जेवढे काही हितसंबंधित व्यक्ती आहेत त्या सर्वांची संमती लागते आपल्याला. रेकॉर्डवर सगळे समोर आले पाहिजेत. प्रांत साहेबांच्या समोर संमती करारनामा सही होणार. संमती करारनामा झाला की संमती निवाडा डिक्लेअर करणार आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे देणार. पैसे जे आहेत अत्यंत पारदर्शक पद्धतीने, मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय, आम्ही कुठल्याही व्यवहाराच्या बाबतीमध्ये कॅशमध्ये कुठल्याही व्यवहार नाही, शेतकऱ्याला कुठलेही टेबलाखालचे व्यवहार किंवा अन्य प्रकारचे लाच देण्याचे व्यवहार करावे लागत नाहीत. आम्ही तुमची संमती आमच्याकडे आल्यानंतर आमच्याकडून ऑनलाईन पैसे तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पुढच्या 7 दिवसामध्ये ट्रान्सफर होतात. आलं लक्षात? त्यामुळे तुमची कुठल्याही पद्धतीने पिळवणूक होणार नाही याची खात्री किंवा याची जबाबदारी प्रांत साहेबाची आणि आमची जॉईंटली आहे सगळ्यांची. त्यामुळे त्या बाबतीमध्ये अत्यंत निश्चिंत राहा. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्या बाबांनी सांगितला की आमच्या सातबारावर 15-15, 20-20 लोकांचे नाव आहेत आणि जमीन फक्त एकटाच असतो, बाकीचे कुठेच माहीत नाही. तर त्या बाबतीमध्ये त्या लोकांच्या त्या जमिनीमध्ये काय हितसंबंध आहेत किंवा नाही आहेत ह्याच्याबद्दलची खातरजमा तुम्हाला केली पाहिजे, प्रांत साहेबाकडे केली पाहिजे. बऱ्याच सातबारावर पोकळीच नोंद येतात, काही संबंध नसलेल्या कधीच्या तरी नोंदी त्याच्यामध्ये त्या लोकांचा आज रोजी सातबारावर काही रिलेव्हन्स नाही, तर त्या नोंदी तुम्हाला कमी करून घेता येतील 155 खाली दुरुस्ती वगैरे करून, किंवा नसेल तर त्या सगळ्या लोकांना आणून त्या पद्धतीने तुम्ही करा. तुमच्याच भाऊबंदकीमधले तुमच्याच घरचे लोक आहेत, फक्त ते आज कुठं जर पुण्या मुंबईला तिकडे स्थायिक झाले किंवा तिकडे त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये मग्न झालेले आहेत, त्यामुळे ते इकडे वैती करतात तोपर्यंत कोणी काही बोलत नाही. पण जेव्हा जमीन अक्वायर होते आणि पैसे आले की मेलेले लोक जिवंत होतात, हे मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिले. मेलेले, तुम्हाला सांगतो, औरंगाबाद मधली एक केस आहे, तुम्हाला आश्चर्य वाटत. 80 वर्षाची जखड म्हातारी, 80 वर्षाची जखड म्हातारी, भाऊ मरून गेलाय, मुलांनी नंतर जमिनी वाटून घेतल्या. ते म्हाताऱ्याने मला कोणी विचारत नाही, काकणचोळी सुद्धा करत नाही, ते कधी सणावाराला बोलत नाही, माझ्या बापाची जमीन आहे, माझा हिस्सा मिळाल्याशिवाय यांची जमीन घ्यायची नाही. मोबदला 3 कोटी रुपये होता. शेवटी सगळ्या भाच्यानी आणि त्यांनी बसून सेटलमेंट केली, तेव्हा तो प्रश्न मिटला आणि ते संमती झाली. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला मेलेले लोक म्हणतो म्हणजे 80 वर्षाच्या म्हातारीच्या लाईफमध्ये काय राहिलेलं असतं आपण विचार करा. पण ती सुद्धा पैसे
म्हाताऱ्याला पैसे किती मिळाले? म्हाताऱ्याला पैसे किती मिळाले?
त्यांनी त्यांच्या त्यांचा हिस्सा 25 लाख रुपये घेतले म्हातारीना, म्हातारीचा सत्कार करून 25 लाख रुपये देऊन सगळ्या भाच्याने तिथं पाठवणी केली, तेव्हा ना ती म्हातारी खुश झाली. म्हणजे तिने काही बरोबर इक्वल हिस्सा घेतला नाही, ते सेटलमेंट झाली, त्यांच्या त्यांच्यामध्ये संमती झाली, ऑब्जेक्शन नाही म्हणून तिने सह्या करून करारनाम्यावर दिल्या, त्याच्यामुळे विषय मिटला.